आज आपण दह्यापासून ताक कसं बनवायचं आणि ताकाचं लोणी कसं तयार करायचं ते बघूयात. इथे मी 4 दिवसाचं मलाई घेतलेली आहे आणि त्याचं विरजण लावून हे दही बनवलेलं आहे. काय होतं ना की ताक बनवायचं म्हणलं की हात बरबटणार, 4 भांडी बरबटून जातात आणि मग ते कंटाळवाणं काम होतं. पण आज आम्ही ज्या ट्रिकने तुम्हाला सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं तर ताक अगदी पटकन आणि सोप्या पद्धतीने बनवलं जाईल. पहिल्यांदा आपण पाणी गरम करून घ्यायचं. पाणी थोडंसं जास्त गरम करायचं कारण की पुढे 3 ठिकाणी आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण ताक बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये हे पाणी थोडंसं गरम पाणी घालून ते मिसळून घ्यायचं. आता इथे का गरम पाणी घालायचं, कारण की ज्या वेळेला ताक आपण बनवू त्याचं लोणी जे आहे ते खालती जाऊन चिटकू नये म्हणून आपण हे गरम पाणी घालून हे मिसळून घ्यायचं. म्हणजे इथे पहिल्यांदा आपल्याला गरम पाणी वापरावं लागतं. मग आपलं कुंड्यातलं दही जे आहे ते पूर्ण ह्या पातेलीमध्ये काढून घ्यायचं. आता दह्याचं भांड्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून ते साफ करून घ्यायचं, म्हणजे काही वाया जात नाही, कारण की दूध म्हणजे खूप महाग झालेलं आहे, त्यात मलाई, त्यामुळे वाया जायला नको म्हणून पाणी घालून हेच पाणी आपण पुढे ताकाला वापरायचं. आता राहिला रवीचा प्रश्न. रवीसुद्धा सेम आपल्याला गरम पाण्याने, इथे सेकंड टाईम आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, धुवून घ्यायची. म्हणजे काय होणार आहे, रवीसुद्धा अशी बरबटून जाणार नाही आणि लोणी चिटकत नाही ज्यावेळेला ताक तयार होतं त्यावेळेला. आता हे आपण घुसळायला सुरुवात करायची. अगदी 5च मिनिटात तयार होतं. ह्याच्यामध्ये लगेचच पाणी नाही घालायचं, पाणी घातलं तर खूप वेळ तुम्हाला घुसळत बसावं लागेल, त्यामुळे नुसतं जी मलाई आहे तीच आधी घुसळून घ्यायची. मलाई लावताना तुम्हाला अजून एक सांगते, संध्याकाळी दूध तापवायचं, दूध गार झालं की रात्रीच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि सकाळी दूध बाहेर काढलं की त्याची अगदी घट्ट जी मलाई येते ना त्याचं विरजण लावायचं. दरवेळेला रात्री दूध फ्रीजमध्ये ठेवून सकाळी ते काढून त्याचं दही लावलं की मग खूप घट्ट अशी मलाई तयार होते. आता इथे तुम्ही बघू शकता आपलं लोणी जे आहे ते ताकाला सोडायला लागलेलं आहे, म्हणजे लोण्याच्या गुठळ्या ज्या आहेत त्या दिसायला लागलेल्या आहेत. इथे लोणी वेगळं व्हायला लागलेलं आहे. आता आपण जे कुंड्यामध्ये तयार केलेलं पाणी आहे ते पाणी ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा घुसळून घेऊयात. काही जण काय करतात, नुसतं मलईचंच ताक बनवणे, ते ताक बनत नाही ॲक्च्युली, ते खराब पाणी तयार होतं. मलईच घुसळून त्याचं लोणी काढून तूप बनवतात, पण त्याला असा खमंगपणा येत नाही दह्याचा असा. त्यामुळे दह्याचं जर का ताक बनवलं ना विरजण लावून तर ते जास्त खमंग होतं, त्याचं तूप तयार होतं. आता इथे बघा तुम्ही पूर्णपणे लोणी आपलं वेगळं झालेलं आहे आणि जरासुद्धा रवीला आपलं लोणी जे आहे ते चिकटलेलं नाही आहे, कारण की आपण रवी गरम पाण्याने धुवून घेतली होती, त्यामुळे रवी अशी बरबटून नाही गेली. आता आपण हे इथे मी कुंड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला लोणी काढून घ्यायचं आहे. हे थंड पाणी आहे. आता गरम पाणी एवढं उरलेलं आहे, ह्याच्यामध्ये हात बुडवून मग नंतर आपण लोणी काढून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला बिलकुलही लोणी चिकटणार नाही. इथे आपल्याला गरम पाणी तिसऱ्यांदा वापरायचं आहे. आता हे लोणी मी आपल्या ज्या कुंड्यामध्ये आपल्याला काढून ठेवायचं आहे त्याच्यामध्ये पाणी घालून इथे काढून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये ठेवलं की लोणी खराब होत नाही, 8 दिवसही फ्रीजमध्ये असंच आहे तसं राहू शकतं. हाताला बिलकुलही लोणी लागलेलं नाही आहे, माझ्या चिटकत नाही आहे हाताला आणि हात पण साफ राहतो आहे. पुन्हा एकदा सेम तसंच करायचं, गरम पाण्यामध्ये हात घालून मग लोण्यामध्ये हात घालून लोणी काढून घ्यायचं. पटकन लोणी काढलं जातं, काहीही भांडी खराब होत नाहीत. एकदा तुम्हीही ट्राय करून बघा. बऱ्याच जणांना हे माहीतही असेल, कारण की त्यांच्या घरी ताक बनवलं जातं, गावी ताक बनवलं जातं. तर ह्या गोष्टी ज्या असतात या सगळ्यांना घरात काकू, नंतर आपली आई वगैरे यांना माहितीच असतात. पण काय होतं ना, आपल्याला काही वेळेला कंटाळा येतो, मग त्यावेळेला अशा पद्धतीने तुम्हाला Video दाखवला की तुम्हीही व्यवस्थित करू शकाल. यासाठी मी हा Video स्पेशली फक्त लोणी कसं काढायचं त्याच्यासाठी बनवला आहे. या ताकाचे आपण बरेच आयटम बनवू शकतो, वेगवेगळ्या प्रकारच्या Recipe झालेल्या आहेत ताकावरती सुद्धा, लोणीही निघालेलं आहे. तुम्हाला कसं वाटली ही ट्रिक मला नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू सेम अशाच एखाद्या ट्रिक किंवा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.